राज्यात सध्या हनी ट्रॅपचा मुद्दा जोरदार चर्चेत असून विधिमंडळात यावरून घमासान सुरू झालंय. राज्यातील 72 आजी माजी मंत्री आणि अधिकाऱ्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलंय. या प्रकरणी जळगावमधील एक व्यापारी आणि भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या तथाकथित निकटवर्तीय लोढावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. पण साताऱ्यात सुद्धा हनी ट्रॅपचं एक प्रकरण समोर आलंय. एका महिलेने आपल्या टोळीसोबत मिळून 71 वर्षीय वृद्धाला हनी ट्रॅपमध्ये अडकवलंय. संबंधित वृद्ध हे नायब तहसीलदार पदावरून निवृत्त आहेत. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून 5 आरोपींना अटक करण्यात आलंय. पण महत्वाचं म्हणजे हे वृद्ध हनी ट्रॅपमध्ये अडकलेत कसे, महिलेने त्यांना भुरळ कशी घातली आणि हे प्रकरण उघडकीला कसं आलं? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. साताऱ्यात आसाराम नावाचे एक वृद्ध राहत होते. काही वर्षांपूर्वीच ते नायब तहसीलदार म्हणून निवृत्त झालेले. शिवाय 2021 मध्ये त्यांच्या पत्नीचं निधन झालं होतं. दरम्यानच्या काळात ते आपल्या लेका सुनेसह शहरातील संगमनगर भागात राहायचे. संगमनगर ते satara शहर हा त्यांचा दौरा करायचा कायमचा मार्ग होता. आता आसाराम हे संगमनगरहून रिक्षाने साताऱ्यात नेहमी जायचे. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार बोलका स्वभाव असल्यामुळे त्यांची एका रिक्षावाल्यासोबत चांगलीच ओळख झाली. त्यांच्यासोबत आसाराम यांच्या चांगल्या गप्पागोष्टी रंगत होत्या. त्यातून रिक्षावाल्याने त्यांची ओळख एका 45 वर्षीय महिला सविता हिच्यासोबत करून दिली. सविता ही साताऱ्याच्या अमृत पार्क सोसायटीमध्ये राहत होती. पुढे आसाराम यांच्याशी सविताची ओळख जास्त वाढली आणि त्याच ओळखीचं रूपांतर हळूहळू अनैतिक संबंधांमध्ये झालं. आसाराम हे कायमच सविताच्या घरी येत जात असायचे. तिने देखील डाव साधला होता. ती सुद्धा कायमच त्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत होती. दरम्यानच्या काळात सविताने 71 वर्षाच्या आसाराम यांना पूर्णपणे आपल्या जाळ्यात ओढलं. ते तिच्यासाठी काहीही करण्यासाठी तयार झाले होते. तिने त्यांचा विश्वास जिंकला होता. पण आसाराम यांना कळत नव्हतं की आपण ज्या रस्त्याने जातोय तो आपल्याला एका मोठ्या गाळात घेऊन जातोय. सविताच्या लक्षात आलं होतं की आता आसाराम आपल्यावर पूर्ण विश्वास ठेवतायत आणि इथूनच तिने आपला शेवटचा डाव टाकायला सुरुवात केली. 17 जुलै रोजी सविताच्या अमृत पार्क येथील घरी कोणीही नव्हतं. तिने दुपारच्या सुमारास आसाराम यांना आपल्या घरी बोलावून घेतलं आणि त्यानंतर तिथं दोघांनीही एकमेकांच्या संमतीनं लैंगिक संबंध प्रस्थापित करण्याचा निर्णय घेतला. त्याच दरम्यान दोन अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांची व्हिडिओ शूटिंग केली. तसंच अचानक दरवाजा उघडून ते दोघेही घरात शिरले. त्यावेळी सविता आणि आसाराम हे नग्न अवस्थेत होते आणि त्या दोन अनोळखी व्यक्तींनी आपल्या मोबाईलची शूटिंग सुरू केलेली होती. ते दोघेही असे अचानकपणे घरात शिरल्यामुळं आसाराम हे गडबडले आणि त्यांची धांदल उडाली. घरात शिरलेल्या त्या दोन अनोळखी व्यक्तीने त्यांना म्हटलं की काय करताय तुम्ही, तुमचं वय काय? आणि त्यांनी धमकी दिली की आता आम्ही हा व्हिडिओ सगळीकडे प्रसारित करू. त्यांच्या या धमकीमुळे आसाराम हे घाबरले आणि त्यांना काय करावं काही समजत नव्हतं. तेवढ्यात आरोपींनी त्यांच्याकडे आपल्या अंगावरील सोनं काढून देण्याची मागणी केली. ही मागणी करता सविताने आपल्या कानातले आणि गळ्यातले सोन्याचे दागिने त्यांच्या हवाली केले.
पण आसाराम हे आपले दागिने देण्यासाठी तयार नव्हते. तितक्यात आरोपींमधील एकाने त्यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी आणि उजव्या हातात असलेल्या दोन्हीही सोन्याच्या अंगठ्या हिसकावून घेतल्या आणि ते तिथून फरार झाले. आसाराम यांनी आपली लूट झाल्यानंतर पोलीस स्थानकात जाण्याचा निर्णय घेतला होता, पण सविता ही त्यासाठी तयार नव्हती. तिने त्यांना काहीही न करण्यास सांगितलं. तिला भीती होती की जर आसाराम हे पोलिसात गेले तर तिचा भांडाफोड होईल आणि झालंही तसंच. 19 जुलै रोजी आसाराम यांनी satara शहर पोलीस स्थानकात आपल्यासोबत घडलेला प्रकार सांगितला आणि तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी ताबडतोब या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तपासाची सूत्र हलवली आणि अमृत पार्क सोसायटीत जाऊन सविताला ताब्यात घेतलं. पुढे पोलिसांनी तिची कसून चौकशी केली असता तिने आपला गुन्हा कबूल केला आणि सांगितलं की आपणच आसाराम यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्यांची 2,70,000 रुपयांची लूट केली. दरम्यान रविवारी पोलिसांनी या प्रकरणी 5 आरोपींना अटक केली. आज त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. सविताच्या टोळीने हनी ट्रॅप करून आणखी काही पुरुषांना लुटलं असल्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात आली आहे. त्यासाठी पोलीस आरोपींची चौकशी करणार आहेत. साताऱ्यात हनी ट्रॅपच्या माध्यमातून पुरुषांना लुटण्याच्या घटना वाढत चालल्या आहेत. फेब्रुवारी महिन्यात सुद्धा एका सेंटरिंग काम करणाऱ्या तरुणाला एका महिलेने आपल्या 4 साथीदारांसह हनी ट्रॅपमध्ये अडकवलं होतं. या टोळीने त्या तरुणाचं अपहरण करून त्याच्याकडून 3 लाखांची रक्कम उकलली होती. जेव्हा हे प्रकरण समोर आलं तेव्हा satara पोलिसांनी या टोळीला जेरबंद केलं होतं. दरम्यान आता पुन्हा हनी ट्रॅपची आणखीन एक टोळी समोर आल्यामुळं पोलिसांकडून खोलवर जाऊन तपास करण्यात येतोय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.